सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नांदूर नाका येथे दोन युवकांवर प्राणघातक हल्ल्याप्रकरणी माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्या प्रत्यक्ष सहभाग असून त्यांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची जखमी युवकांच्या कुटुंबियांनी भेट घेऊन निवेदन दिले आहे. बावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या वेळी निमसे आणि धोत्रे या दोन गटांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्यानंतर माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यासोबत वीस ते पंचवीस जणांनी राहुल धोत्रे व त्याचा मित्र अजय कुसाळकर यांना लोखंडी शस्त्राने, गजाने व लाकडी दांडक्यांनी गंभीर मारहाण केली. यात राहुल धोत्रे याची प्रकृती चिंताजनक आहे. सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली असून अद्याप उद्धव निमसे यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आहे. तसेच फिर्यादी धोत्रे कुटुंबियांवर राजकीय दबाव टाकण्यात येत असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली आहे. निवेदनावर माजी उपमहापौर प्रथमेश गीते, बाळू कोकणे, मसूद जिलानी व इतर उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
पूर्ण घटनेचा मी प सर्वप्रथम निषेध करतो. आणि खरं तर बघायला गेलं नाशिककरांना नाशिककरांना सांगायचे काय की सत्ताधारी असलेले लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वागताय. त्यामुळं आज आम्ही संपूर्ण त्या धोत्रे परिवार, त्यांच्यासोबत ज्यांना हल्ला झाला त्यांच्या परिवाराला घेऊन आम्ही आज सी पी साहेबांकडे आलो होतो की या दोषींवरती, जे पण दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि संपूर्ण पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या परिवारासोबत आहे आणि मी श- शहरातले प्रमुख पदाधिकारी आम- आमच्यासोबत आहे. सी पी साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे, सांगितलं आहे की आम्ही दोन दिवसामध्ये कारवाई करतो. आणि आज लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वा वागतायत जेणेकरून आमदार खासदार वागत होते त्यांच्या पक्ष सत्ताधाऱ्यांचे, पण आज नगरसेवकही त्याच अ, लाईनीवर चालले. आणि एक शहरामध्ये एक खंत आहे की कुठल्या प्रकारे ही गुन्हेगारी चाललेली आणि लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारची सूट न द्यावी, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढंच मी सांगतो.
सगळे धावत आले. ते म्हणे धोत्रे परिवाराला एकाला पण सोडायचं नाही. तर आम्ही ते घाबरून घाबरून गेलो. तीन महिन्याच्या पोरी दरवाजातच होती, तिला सुद्धा लात मारून त्याने निघाले. तिला जर मी उचललं नसतं ती पोरगी सुद्धा आज नसती. भाऊ माझा आज एवढा गंभीर आहे, हातपाय जोडले तरी पण त्यांनी सोडलं नाही. त्यांना रक्ताच्या धारी लावल्या, चाकू खूप बसलं, रोड होता तर उद्धव बाबाचं चाललं होतं किती बी येऊ द्या पण धोत्रे परिवाराला संपवायचं म्हणजे संपवायचंच. त्यांना अटॅक करा, आमची हीच विनंती आहे. लहान लहान पोरांना घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. त्या दिवशी मी रिक्षातून उतरले नाक्यावर, म्हणे बायांना सुद्धा सोडणार नाही असं उद्धव बाबा बोलला, तिथंच उभा होता. असे ते खुलेआम फिरताय, मग आम्ही कसं काय घरी जाऊ शकते?
क्रमांक दोन मधील नांदूर गावामध्ये जो काही प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे. बी जे पीच्या लोकांना ज्या त्यांच्या मागे जी सत्तेची शक्ती उभी राहिली त्याच्यामुळे त्यांचे हे गुन्हेगारी nashik शहरात फोफावत चालली आणि आज नगरसेवकच जर युवकांवर हल्ले करून त्यांना ठार मारणार असतील, जीवानिशी मारायचा प्रयत्न करत असतील, त्यांच्या कुटुंबियांना धमकवत असतील, एखाद्या प्रेग्नंट लेडीजला लात मारत असतील, तीन वर्षाच्या बाळाचं हातात बाळा असलेल्या बाईला धक्केबुक्के करत असतील, तर हे nashik शहर चाललंय कुठे? ही गुन्हेगारी संपणार कधी? हा आमच्या पक्षातर्फे हा सवाल आहे. जे सत्तेत बसले मुख्यमंत्र्यांनाही सवाल आहे हा की बी जे पीचे लोक अक्षरशः जी धुळधाण लावली यांनी या शहराची, अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि जनता यांना ही धडा शिकवणारच. आणि आम्ही उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व लोक धोत्रे कुटुंबीय व कुसाळकर कुटुंबीयांच्या मागे तन मन धनाने उभे राहणारे आणि त्यांना न्याय मिळवून देणारे. आणि जर समजा त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही सी पी ऑफिस इथे साखळी उपोषण दोन दिवसात जर उद्धव निमसेला अटक झाली नाही तर सी पी ऑफिस इथे साखळी उपोषण चालू करू आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सी पी ऑफिसवर ठिय्या आंदोलन करू.